हिंदी में
सर, आपने आपने जो ट्वीट किया है, इस बारे में क्या कहेंगे? क्या इशारा है?
कि कल एक मीटिंग हुई थी अमित शाह की सर दिल्ली में, सॉरी, शिंदे साहब, एकनाथ शिंदे के साथ एक मीटिंग हुई, फिर आपका एक ट्वीट सामने आया सर.
अभी देखिए, आप भी पत्रकारिता में इन्वेस्टिगेशन करते हो, आप सब पॉलिटिकल जर्नलिस्ट, पॉलिटिकल पत्रकार हो, आप भी यहाँ वहाँ घूमते हो. तो मैंने एक ट्वीट किया है जरूर, और ट्वीट का अर्थ जो है वो आप एक बार दो तीन दिन में आप देख लीजिए क्या हो. आज आज तो गृह मंत्री जी Maharashtra में आ रहे हैं, रायगढ़ पर जाएंगे. मैं इस बारे में अभी बात नहीं करूंगा, मैं भी वेट एंड वॉच पर हम लोग हैं इस मामले में. लेकिन जो बकरा है वो कटवाने के लिए तैयार है. जो मैंने दिखाया है ट्वीट में, एक बकरा है, जो बकरा काटने वाले का जो पूरा साजो सामान रहता है, आप देख लीजिए.
ये पूरी पॉलिटिकल बड़ा भड़कम होने वाला है सर, इस तरीके से आप कह रहे हो.
हाँ, देखिए, मैं तो ऐसा कुछ कहा नहीं, मैं बोला कुछ ना कुछ हो रहा है, हो रहा है, और समय आते मैं जरूर बताऊंगा या आपको ही पता चल जाएगा.
सर, आपने आज और एक ट्वीट किया हुआ है जुलूस को लेकर और आज हनुमान जयंती भी है.
देखिए, रामनवमी हो, हनुमान जयंती हो, ये हमारी परंपरा है. सालों साल से रामनवमी का त्योहार हम करते हैं, हनुमान जयंती का त्योहार करते हैं. हमारी आस्था है, हमारी आत्मा है उसमें. लेकिन जिस तरह से कुछ लोग ये त्योहार मनाने की कोशिश कर रहे हैं, माहौल बिगाड़ने के, ये हमारी सनातन धर्म हो, हिंदू धर्म के लिए अच्छा नहीं है. आने वाले हमारी जो पीढ़ियां है वो हमें क्या याद रखें. बेरोजगार युवाओं को हाथ में हथियार देकर रामनवमी और हनुमान जयंती के जुलूस में भेजा जाता है, ये कहाँ का धर्म हो गया हमारा? हा? हमारा धर्म है, हमारा त्योहार है, तो हमारे मंदिर के सामने आरती करो, जुलूस निकालो, हमेशा करते हैं. चर्च के सामने, मस्जिद के सामने जाकर माहौल खराब करना, ये ना राम जी ने कहा है ना हनुमान जी ने कहा है. ये जो लोग हैं अब नए नए मुल्ला जो है हिंदुत्व के, ये लोगों ने ये नया काम शुरू कर दिया है. हनुमान जयंती का त्योहार हम धामधूम से मनाते हैं, रामनवमी मना, लेकिन MUMBAI में जो जुलूस निकले कुछ जगह पे, वो एक प्रकार से विकृति भी हिंदू धर्म में, हमारे संस्कृति में इस प्रकार से जुलूस नहीं निकलते। आप जाइए, गांव में जाइए, हमारे रामनवमी के जुलूस में हम बचपन से शामिल हुए हैं, हमारे जैसे लोग। हनुमान जयंती का त्योहार भी हम मनाते हैं, पूजा करते हैं, हनुमान जी के आशीर्वाद लेते हैं। लेकिन जो माहौल आज इस त्योहार के बारे में हो रहा है, ये जिसने सामाजिक सुधारणा की नींव रखी, महिलाओं को एजुकेशन का अधिकार देने के लिए बहुत कुछ सहन किया। अब वो फिल्म में जो दिखाया है वो झूठ तो नहीं है। उस वक्त जो हुआ था सब कुछ वो रिकॉर्ड पे है। Maharashtra सरकार ने ज्योतिबा फुले और सावित्रीबाई फुले के ऊपर जो समग्र वाग्मय प्रसिद्ध किया है, उसमें है ये सब। ये सरकारी किताबों में है ना, वही तो दिखाया है फिल्म में। तो सेंसर बोर्ड यहाँ आती कहाँ? सरकार ने बचाव करना चाहिए फिल्म का, देवेंद्र फडणवीस जी ने, मुख्यमंत्री ने। अगर मैं ये बोलूंगा कि ज्योतिबा का बचाव करना चाहिए तो बोलेंगे ये मूर्खता है, ये मूर्खता है कहेंगे। ज्योतिबा फुले का विचारों की रक्षा करनी चाहिए, अगर ये मैं कहूंगा तो उनको अच्छा नहीं लगेगा, क्योंकि ये एक विचारधारा के लोग हैं जो सत्ता पर बैठे। फुले सिनेमा के कुछ दृश्य हमने देखे हैं और वो सच है, वही दिखाया है।
सर, मराठीमध्ये काल तुम्ही एक महत्वाचं ट्विट केलं ज्यामध्ये एक बकरा होता आणि खबर पता चली क्या असं वगैरे, काय नेमकं तुम्हाला म्हणायचं, काय सुचवायचं होतं,
राऊत साहेब, काही मराठीत प्रश्न आहे. राऊत साहेब, नाही राऊत साहेब, तुम्ही तर असं म्हणते खबर पता चली क्या, एसंशी गट,
काय नेमकं सुचवायचं होतं?
तो खबर आप पत्रकार है
तुम्हाला काय सुचवायचंय?
मराठी.
और आप
नाही साहेब, मराठीमध्ये उत्तर हवं आहे.
नाही नाही, तुम्ही पत्रकार आहात.
तुम्ही एक ट्विट केलंय, तुम्हाला काय सुचवायचंय?
एक बकरा आहे, Maharashtra तला एक बकरा आहे आणि तो बकरा खाटकाच्या लाकडावर उभा आहे. ते कापतात ना, ते आपण पाहिलं असेल कधी मार्केटला गेला असाल तर किंवा गावाला गेला असाल तर, तर त्या लाकडावरती खाटकाच्या त्या बकऱ्याला आता उभं केलेलं आहे आणि बकऱ्याला सांगितलेलं आहे, फार शहाणपणे केलं असतं मान उडवेल, गप्प उभं राहायचं आणि बेबे करत राहायचं. असं दोन दिवसापूर्वी त्या बकऱ्याच्या कानात दिल्लीत कोणीतरी सांगितलेलं आहे. आता बास झालं, तुमचं खूप ऐकलं. <laughs>
नाही, पण तुम्ही खाली असं म्हटलंय एसंशी गट.
मग काय तुम्हाला कळलं पाहिजे काय एसएनसी गट आहे तो. तुम्हाला युबीटी माहिती आहे ना, ते बरोबर तुम्हाला माहित असतं. हा, आणि तुम्हाला एसएनसी माहित नाही, अभ्यास करा जरा.
नाही, पण राऊत साहेब, आणखी एक आहे की आज सामना संपादकीयमध्ये तुम्ही काँग्रेसला इंडिया आघाडीची आठवण करून दिली आहे. तुम्ही असं म्हटलंय की लोकसभेच्या निकालानंतर इंडिया आघाडी कुठे आहे असे प्रश्न विचारले जातात, त्या प्रश्नांना काँग्रेसनं गुजरातच्या अधिवेशनातून उत्तर देणं गरजेचं होतं.
बरं, त्यात मग सामनात जर असं म्हटलं असेल तर त्यात चुकीचं काय? आम्ही सगळे काँग्रेस बरोबर जे बांधील आहोत ते एक इंडिया आघाडी गट म्हणून बांधील आहोत, एक ग्रुप म्हणून बांधील आहोत. आणि जर हुकुमशाहीशी लढायचं असेल तर काँग्रेसनं त्याचा पुढाकार घेतला पाहिजे आणि सगळे जे सदस्य आहेत इंडिया आघाडीचे त्यांच्याशी वारंवार संवाद ठेवला पाहिजे, जो संवाद आज कमी झालेला आहे.
नाही, पण त्यात तुम्ही असंही म्हटलंय की Maharashtra त काँग्रेस मित्रपक्षांशी ज्या पद्धतीने वागली त्याचा निकाल विधानसभेत दिसला. आपल्याला मोदी शहांच्या भाजपला हरवायचे आहे, आपल्याच गोतावळ्यातील मित्रांना नाही.
नाही नाही ठीक आहे, तो एक विषय आहेच, त्याच्यावरती आम्ही वारंवार बोललेलो आहोत आणि त्या संदर्भात आगामी सगळ्या राजकीय घडामोडीत आम्ही एकत्र बसून चर्चा करू.
तर अमित शहा आज येत आहेत आणि शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्त पहिल्यांदा.
येऊ द्या ना, गृहमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, त्यांच्याकडे लष्कराचं हेलिकॉप्टर आहे, बरं का, ते हेलिकॉप्टर रायगडावरती उतरणार. ते काय छत्रपती पंडित नेहरूंप्रमाणे जसे पंडित नेहरू प्रतापगडावर चालत गेले, मोटारीने पुढे गेले आणि मग तसे येत नाहीत ना ते. सरकारी हेलिकॉप्टर आहे, देशाचे गृहमंत्री आहेत, उतरल्यावरती खाली तटकऱ्यांकडे जेवणाचा कार्यक्रम आहे, आहे ना, महा त्यांच्या महायुतीचा जेवणाचा कार्यक्रम आहे, जंगी कार्यक्रम आहे.
नाही, काल रात्री उशिरा भेटीगाठी झाल्या आहेत. अमित शहांना ते ज्या हॉटेलमध्ये उतरले तिथे आशिष शेलार, एकनाथ शिंदे असे Maharashtra तले नेते रात्री उशिरा भेटले.
बघा, एकनाथ शिंदेचे ते नेते आहेत, आशिष शेलारांचे आहेत. खरं म्हणजे एकनाथ शिंदेचा जो पक्ष आहे त्याचे पक्षप्रमुख जे आहेत ते अमित शहा आहेत. त्या पक्षाला जन्म द्यायचं काम अमित शहाने केलेलं आहे, त्याच्यामुळे पक्षप्रमुख त्यांचे दिल्लीतून येत आहेत, त्याच्यामुळे एकनाथ शिंदेना तिथे उपस्थित राहावं लागेल. काल काल मी पाहत होतो की त्यांची फार तयारी सुरू आहे, पक्षप्रमुख त्यांचे पक्षाचे प्रमुख येत आहेत म्हणून. अमित शहा त्या पक्षाचे प्रमुख आहेत.
सर, रायगडच्या पालकमंत्री पदावरून रस्सीखेच
त्या हॉटेलमध्ये उतरले तिथे आशिष शेलार, एकनाथ शिंदे असे Maharashtra तले नेते रात्री उशिरा भेटले.
बघा, एकनाथ शिंदेचे ते नेते आहेत, आशिष शेलारांचे आहेत. खरं म्हणजे एकनाथ शिंदेचा जो पक्ष आहे त्याचे पक्षप्रमुख जे आहेत ते अमित शहा आहेत. त्या पक्षाला जन्म द्यायचं काम अमित शहाने केलेलं आहे, त्याच्यामुळे पक्षप्रमुख त्यांचे दिल्लीतून येत आहेत, त्याच्यामुळे एकनाथ शिंदेना तिथे उपस्थित राहावं लागेल. काल काल मी पाहत होतो की त्यांची फार तयारी सुरू आहे, पक्षप्रमुख त्यांचे पक्षाचे प्रमुख येत आहेत म्हणून. अमित शहा त्या पक्षाचे प्रमुख आहेत.
सर, रायगडच्या पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू झाली आहे.
मिळालं रायगडला रायगडला पालकमंत्री पद मिळत नाहीये कुठंतरी. आता अमित शहा तडजोड.
जर या राज्याचे मुख्यमंत्री गेल्या अनेक महिन्यापासून नाशिक आणि रायगड या दोन प्रमुख जिल्ह्यांना पालकमंत्री देऊ शकत नाहीत. हा, मी सांभाळीन म्हणता, हे काय काय सांभाळणार आहेत? मी सांभाळीन, तुम्ही पालकमंत्र्यांच्या तिढा सोडवू शकत नाही, तुम्ही काय राज्य चालवणार?
राऊत साहेब, एक विषय आहे की महात्मा फुलेंच्या संपूर्ण जीवनावर आधारित फुले हा चित्रपट प्रदर्शनाच्या वाटेवर आहे, पण आता तो वादात सापडलेला आहे, त्यामुळे प्रदर्शन पुढे ढकललंय.
वादात वादात सापडायचं कारण नाही. महात्मा फुले आणि त्यांचं कार्य, त्यांचं जीवनचरित्र ह्याबाबत कोणताही वाद असता कामा नये. या देशामध्ये सामाजिक सुधारणेचा पाया जर कोणी रचला असेल तर तो ज्योतिबा फुले महात्मा आणि सावित्रीबाई फुले यांनी रचलेला आहे. आणि त्यांच्या संदर्भात जे चरित्र आहे ते सरकारने प्रसिद्ध केलेल्या चरित्रावरून सिनेमा बनला. Maharashtra सरकारनं सावित्रीबाई फुले यांचं जे अधिकृत चरित्र प्रसिद्ध केलेलं आहे त्या चरित्रातले सगळे प्रसंग त्या सिनेमात आहेत. माझं चित्रपटासंदर्भातल्या प्रमुख लोकांशी माझी आणि माननीय शिवसेना पक्षप्रमुखांशी चर्चा झालेली आहे. तसेच्या तसे प्रसंग त्या सिनेमा. मग तुम्ही जे सरकारनं जे प्रसिद्ध केलेलं आहे पुस्तक, मग ज्योतिबांचा असेल किंवा सावित्रीबाईंचा असेल, त्या पुस्तकावर परत बंदी घालणार आहात का, करणार आहात का? पुस्तक सरकारचं आहे, सरकारी पुस्तकात आहे.
नाही, पण या चित्रपटाचे दिग्दर्शक निर्माते अनंत महादेवन असं म्हणतायत,
अनंत महादेवन हे अत्यंत जाणकार असे दिग्दर्शक आहेत. अनंत महादेवन यांनी उत्तम प्रकारे अशा प्रकारचे सामाजिक बांधिलकी असलेले चित्रपट त्यांनी निर्माण केलेले आहेत. सामाजिक बांधिलकी मानणारा हा दिग्दर्शक आहे, एवढंच सांगतो मी.
ते म्हणतात की मी स्वतः ब्राह्मण आहे आणि कोणतेही कट्स, मी जसाच्या तसा सिनेमा रिलीज करणार, कोणतेही कट्स करणार नाही.
ते स्वतः ब्राह्मण आहेत. हे Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जबाबदारी. हा चित्रपट कोणत्याही कटशिवाय लोकांसमोर आणणं, हे सेन्सॉर बिन्सॉर काय नाही, हे सेन्सॉर म्हणजे त्यांचेच गळ्यात बांधलेले सगळे लोक आहेत ते पट्टे. काय असतं सेन्सॉर बिन्सॉर हो, तुम्हीच नेमलेले लोक आहेत ना ते, काय मोठे तटस्थ आहेत सगळे, भाजपचेच चमचे आहेत सेन्सॉर बोर्डावर. ही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जबाबदारी आहे. फुले चित्रपट जसा आहे तसा बनवलेला लोकांसमोर आणणं, तो हिंदीतला आहे, देशभरात जगभरात तो जाणं फुल्यांचं कार्य ही देवेंद्र फडणवीस यांची जबाबदारी. बरं का? ते सेन्सॉरवर टाकतील, ते त्याच्यावर टाकतील. आम्ही ढोंग सोंग खूप पाहिले आहेत त्यांची.
सर, भाजपचे खासदार उदयनराजे असं म्हणतायत की प्रतापसिंह राजे यांनी कधी
नाही, मला बघा की असं आहे की मला त्यांच्या इतिहासाविषयी माझ्याकडे फार माहिती नाहीये.
थोरले प्रताप सिंह यांनी.
तुम्ही छत्रपती उदयनराजे यांच्याशी बोला. धन्यवाद.
अरे जाऊ दे रे. ते आपल्या मनसरचे आहे का?